Sambhajinagar मध्ये आता काही वेळापूर्वी आपण आता हे अशोक चव्हाणांची प्रतिक्रिया बघितली. अशोक चव्हाणांनी भाजपच्या यशाबद्दल श्रेय दिलेलं आहे नेतृत्वाला, त्याचबरोबर कार्यकर्त्यांना श्रेय दिलं आहे. पण Sambhajinagar मध्ये काय स्थिती आपण थेट जाऊयात, आपले प्रतिनिधी आहेत.
जोरदार घोषणाबाजी सुरू आहे, लोक ठिय्या मांडून या ठिकाणी बसलेले आहे. त्यामुळे एकंदरीत काय काय म्हणणं आहे तुमचं?
आम्हाला निवडून दिलं होतं, आम्हाला चार पॅनलला घोषित केलं आणि मग मागून का म्हणलं नाही?
कोणी कोणी
कोणी यायला केलं ना, त्याने केलं ना, घोषित केलं ना. या आम्ही आम्ही नीट फेकून आलो आमच्या अंगावर.
आपण बघतोय की प्रचंड गोंधळ या ठिकाणी. डीसीपी स्वतः सगळ्या या महिलांना समजवण्याचा प्रयत्न करतात, मात्र प्रचंड गोंधळ झालेला आहे. मतदान मत जे कक्ष आहे मतमोजणी कक्ष ते देखील बंद करावा लागलेला आहे. पोलिसांचा मोठा फोर्स. काय झालंय?
मला मारलं नाही, इथं मी बसेल होते ह्या बाईनं.
आपण बघतोय की प्रचंड गोंधळ या ठिकाणी गरवारे स्टेडियमवर आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत हा राडा काही वेळापूर्वी याच गरवारे स्टेडियम मतदान केंद्र मत मतमोजणी कक्षा बाहेर पोलिसांना लाठीचार्ज केला होता. असं असताना दुसरीकडे आता पुन्हा गोंधळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आंदोलन हे सगळे लोक अचानक कुठून आले हा प्रश्न आहे, कारण जे आपण जर बघितलं आपण बघतोय की या ठिकाणी फक्त उमेदवारांना सोडण्यात आलं होतं, मात्र असताना एवढा मोठ्या प्रमाणात मॉब कुठून आला हा पाहावा लागणार आहे, कारण ठिय्या आंदोलन आता मतमोजणी कक्षा बाहेर सुरू झालेलं आहे. संभाजीनगरच्या गरवारे मतमोजणी केंद्रावरचा हा सगळा राडा आहे. पोलीस सगळ्यांना समजावण्याचा प्रयत्न करतात. नेमकं काय म्हणणं आहे थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय काय म्हणणं आहे तुमचं?
उमेदवारी काय झालं? केलेली आहे. पहिले डिक्लेअर केलं, विजय झाले, नंतर याने चिटिंग केली. हे नारायण कुचेच काम आहे. हे हे सगळं नारायण कुचे.
कोण उमेदवार होता तुमचा?
उमेदवार सतीश भाऊ गायकवाड. हा, याचा पॅनल जिंकून आला होता, याने विजय केला, नंतर
चौदा बॅनर आले, मी घोषणा केली.
आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात महिला संतप्त झाल्या आहे. पोलीस त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतात. प्रचंड गोंधळाचं वातावरण गरवारे मतमोजणी कक्षाबाहेर महिला सगळ्या या ठिकाणी ठिय्या मांडून बसलेल्या आहे. मतमोजणी कक्ष अक्षरशः बंद करावा लागलेला आहे. उमेदवाराला मारहाण झाल्याची आरोप या सगळ्यांचा आहे. पोलिसांनी महिलांना मारहाण केल्याचा देखील या महिलांचं म्हणणं आहे. प्रचंड गोंधळाचं वातावरण आहे. काही वेळापूर्वीच आपण मतमोजणी केंद्रातील एक व्हिडिओ बघितला होता जो प्रचंड गोंधळ त्या ठिकाणी पाहायला मिळत होता आणि त्याच उमेदवाराचे हे समर्थक अचानक पद्धतीने सगळे या मतमोजणी कक्षात आलेल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे एकंदरीत हा सगळा राडा गोंधळ पुन्हा एकदा संभाजीनगरमध्ये पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता ह्या महिला आक्रमक झाल्या. अरे आपण बघतोय थेट पोलिसांच्या अंगावर महिला आपल्याला पाहायला मिळत आहे. जोरदार राडा या ठिकाणी सुरू आहे आणि एकंदरीत आता महिला आक्रमक झालेल्या आहे. पोलिसांना परिस्थिती हाताबाहेर जाताना पाहायला मिळते. सगळी महिला मतदान मतमोजणी कक्षात घुसण्याचा प्रयत्न करतात, पोलीस त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना सांगतायत, मात्र कुठे आहे असं म्हणत या सगळ्या महिला आक्रमक झालेल्या आहेत. हो, प्रचंड हाताबाहेर ही सगळी परिस्थिती जाताना पाहायला मिळत आहेत. स्वतः डीसीपी महिलांना समजवण्याचा प्रयत्न करतात. गोंधळ आपल्याला भयंकर या ठिकाणी पाहायला मिळतोय. प्रचंड राडा गरवारे मतमोजणी केंद्रावर सुरू आहे. आपण बघतोय सकाळपासून संभाजीनगरमध्ये हा राडा पाहायला मिळत होता. काय म्हणणं आहे महिलांचं, पुन्हा एकदा आपण थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आपण बघतोय की महिला ज्या आहेत तर मतमोजणी कक्षात घुसण्याचा प्रयत्न करतात. प्रचंड गोंधळाचं वातावरण संभाजीनगरच्या गरवारे स्टेडियम मतमोजणी. पोलीस आता पुन्हा एकदा या लोकांना बाहेर जाण्याचा सांगतायत आणि प्रचंड गोंधळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. संभाजीनगरच्या या सगळ्या मैदानावर महिला आक्रमक झालेल्या आहे. पोलिसांच्या परिस्थिती हाताबाहेर जाताना पाहायला येत आहे. एकंदरीत घोषणाबाजी देखील सुरू झालेली आहे. आमच्या उमेदवाराला हरवण्यात आलं तर पोलीस आता परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करतात. महिला कक्षात घुसण्याचा प्रयत्न केला जातोय.
मधली ही स्थिती आपण बघतोय. संभाजीनगरमध्ये कार्यकर्त्यांनी गोंधळ घालायला सुरुवात केलेली आहे.
पोलीस समजवण्याचा प्रयत्न
मतमोजणीवर आक्षेप घेतलेला आहे. मतमोजणी बंद झाली होती, पुन्हा एकदा ही मतमोजणी सुरू झालेली होती, पण कार्यकर्ते आक्रमक झाल्यामुळे आता पोलिसांनी या कार्यकर्त्यांना नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न चालवलेले आहेत.
कोणत्याही परिस्थितीत महिला
डीसीपी प्रशांत स्वामी तिथे आपण बघतोय प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत, कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतायत. महिला कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग असल्यामुळे या आंदोलनामध्ये पोलिसांची चांगलीच दमछाक होताना दिसते. आपण या संभाजीनगरच्या घडामोडींवर लक्ष ठेवून असणारच.